नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गूळ व मिरचीची मस्त व चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी पंधरा ते सोळा या लांब हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अंदाजे या शंभर ते सव्वाशे ग्रॅम असतील. तर मिरच्या इथे बघू शकताय मोठ्या आणि पोपटी आहेत. या मिरच्या तिखटाला थोड्याशा कमी असतात, म्हणूनच या अशा मिरच्या घेतलेल्या आहेत. यापेक्षा ज्या डार्क हिरव्या मिरच्या असतात त्या खूपच तिखट असतात. त्याही मिरच्या वापरल्या तरीही चालतील, पण शक्यतो या मिरच्यांचाच वापर करावा. यानंतर सर्वात आधी या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या. आता यानंतर या मिरच्या चिरून घ्यायच्या. तर चिरताना काय करायचं, मिरच्यांना असे उभे काप मारायचे. मिरची पूर्ण कट करायची नाही, फक्त वरूनच असे काप मारून घ्यायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने मिरच्यांना उभे काप मारून घ्यायचे आहेत. तर आता आपण इथे सर्व मिरच्यांना अशा पद्धतीने काप मारून घेऊया, पण अगदी सांभाळून हे काम करायचं व मिरच्यांची देठे काढून टाकायची नाही, तर मिरच्यांची देठे अशीच ठेवायची. तर हे पहा, सुरी किंवा विळीचा वापर करून हे काप करून घ्यायचे. तर आता सर्व मिरच्या आपण कापून घेऊयात. तर मिरच्या आता इथे उभा काप मारून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये काही छोट्याही मिरच्या आहेत आणि खूप मोठ्याही मिरच्या आहेत, म्हणजे तशा या मोठ्याच मिरच्या आहेत. तर आता काय करायचं, याचे दोन किंवा तीन असे तुकडे करून घ्यायचे किंवा आपल्याला हवं तर आपण अशाच मिरच्यासुद्धा ठेवू शकतो. पण आता मी याचे छोटे छोटे तुकडे करते. जर खूपच मोठी मिरची असेल तर असे तीन तुकडे किंवा छोटी मिरची असेल तर दोन तुकडे केले तरीही चालतील. तर मिरच्यांना उभा काप मारल्यानंतरच याचे असे तुकडे करून घ्यायचे किंवा नाही केले तरीही चालतील. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दीड पळी म्हणजेच दीड मोठे चमचे तेल घालायचं. तेल गरम झाल्यानंतर एक छोटा चमचा मोहरी घालायची. तर मोहरीसुद्धा चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर एक छोटा चमचा जिरे घालायचे. तर जिरेसुद्धा असे चांगले फुलले पाहिजेत. त्यानंतर उभे काप मारलेले सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या. तर लसूणसुद्धा यामध्ये चांगला भाजून घ्यायचा. त्यानंतर छोटा पाव चमचा हळद घालायची, तसेच छोटा अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. त्यानंतर चिरून ठेवलेल्या मिरच्या यामध्ये घालायच्या व मिरच्या या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे मिरच्यासुद्धा अगदी चांगल्या भाजल्या जातात व घातलेला मसालासुद्धा या मिरच्यांमध्ये चांगला मिक्स होतो. तसेच गॅस आपल्याला इथे मीडियमच ठेवायचा आहे. यानंतर आता चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच एक चमचा लिंबाचा रस म्हणजे अर्धा लिंबू इथे आपण पिळून घेऊयात. त्यामुळे आपली ही रेसिपी आंबट गोड तिखट अशी एकदम टेस्टी बनते. यानंतर या मिरच्या पुन्हा एकदा चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजे मीठ आणि लिंबाचा रस यामध्ये चांगला मिक्स होतो.
आता यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. लिंबाचा रस व मिठामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे पाणी घालण्याची ते गरजच पडत नाही. आता गॅसची फ्लेम एकदम बारीक करायची व यावरती झाकण ठेवून एक दीड ते दोन मिनिटासाठी या मिरच्या चांगल्या वाफवून घ्यायच्या. तर आता एक दोन मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून पाहूया. तर बघू शकताय मिरच्या मऊ झालेल्या आहेत. मिठामुळे व लिंबूच्या रसामुळे याला पाणी सुटलेलं होतं व या पाण्यामध्ये या मिरच्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. आता यानंतर यामध्ये पाव वाटी म्हणजे चार चमचे गूळ घालायचा. तर इथे मी काळा गूळ वापरलेला आहे. आपल्याकडे जो काही गूळ काळा किंवा पिवळा असेल तो आपण इथे वापरू शकतो. तर गूळ यामध्ये घालून हे चांगलं मिक्स करायचं. तर जसं हे गरम होत जाईल तसा गूळ यामध्ये मेल्ट होतो म्हणजे वितळतो. व इथे आपल्याला गॅसची फ्लेम एकदम बारीकच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही. तर बारीक गॅसवर या मिरच्या चांगल्या परतून घ्यायच्या, म्हणजेच गूळ वितळेपर्यंत या मिरच्या यामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता एक दोन मिनिटातच हा गूळ चांगला वितळला गेलेला आहे. आता यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवरती फक्त एकाच मिनिटभर या गुळामध्ये या मिरच्या थोड्याशा वाफवून घ्यायच्या. तर फक्त एकच मिनिट ठेवायचं आहे, यापेक्षा जास्त नाही ठेवायचं, नाहीतर काय होतं गुळाचा जो पाक आहे तो घट्ट होतो. त्यामुळे एकच मिनिटानंतर हे झाकण काढायचं आणि बघू शकताय या मिरच्या एकदम ज्युसी दिसतायत आणि आंबट गोड तिखट अशी ही रेसिपी इथे तयार होते. खूप छान या मिरच्या लागतात. आता पुन्हा एकदा फक्त चांगलं परतून घ्यायचं व यानंतर गॅस बंद करायचा. तर गुळामध्ये आपण परत या मिरच्या शिजवून घेतल्यामुळे बघू शकताय त्या अजूनच मऊ झालेल्या आहेत, म्हणजे मिरच्या इथे छान शिजल्या गेलेल्या आहेत आणि खूप छान अशी ही रेसिपी तयार होते. खूप वेगळी अशी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की करून पहा. तर आता हे खूप गरम आहे, यावरती झाकण ठेवूया व थोडीशी थंड झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर हे पहा, एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेली आहे आणि खूप छान अशी ही रेसिपी तयार आहे. नेहमी आपण मिरचीचा खरडा वगैरे करतच असतो, पण कधीतरी गूळ घालून अशी मिरची करून पहा, टेस्टी लागते. जेवणाबरोबर जर आवडती भाजी वगैरे नसेल तर अशी तोंडी लावण्यासाठी मिरची बनवली तर खूप छान लागते, जेवणसुद्धा अगदी छान होतं आपलं. तर आंबट गोड तिखट अशी मिरचीची रेसिपी इथे तयार आहे. करायला खूप वेळही लागत नाही आणि अगदी घरच्या साहित्यातच बनते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा. आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.